नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयातील इयत्ता नववीच्या पुस्तकातील प्रकरण तीन धाराविद्युत यामधील घटक विद्युतधारा म्हणजे काय आणि त्यावरील उदाहरण पाहूया. विद्युतधारा इलेक्ट्रिक करंट. वाहकातून वाहणारा इलेक्ट्रॉन्सचा प्रवाह म्हणजे विद्युतधारा होय. त्याचे मूल्य कॅपिटल I एकक कालावधीत वाहकातून वाहणाऱ्या विद्युत प्रभाराएवढे असते. जर क्यू हा वाहकाच्या काटछेदातून टी या कालावधीत वाहणारा विद्युत प्रभार असेल तर विद्युतधारा बरोबर आय बरोबर क्यू छेद टी इतकी असते. विद्युत प्रभाराचे एस आय पद्धतीतील एकक कुलोम कॅपिटल सी असून विद्युतधारा अँपिअर कॅपिटल ए मध्ये व्यक्त करतात. एका इलेक्ट्रॉनवरील प्रभार एक पॉईंट सहा गुणिले दहाचा वजा एकोणीसावा घात कुलोम सी असतो. अँपिअर वाहकातून एका सेकंदास एक कुलोम इतका विद्युत प्रभार प्रवाहित होत असेल तर वाहकातून वाहणारी विद्युतधारा एक अँपिअर आहे असे म्हणतात. सूत्र एक ए बरोबर एक सी छेद एक एस. इलेक्ट्रॉन वहनाची दिशा ऋण टोकाकडून धन टोकाकडे असली तरी विद्युतधारा दर्शवण्याची संकेतमान्य दिशा इलेक्ट्रॉनच्या प्रभा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच धन टोकाकडून ऋण टोकाकडे असते हे लक्षात घ्या. आता आपण पुस्तकातील एक उदाहरण पाहूया. उदाहरण, एका विद्युतवाहक तारेतून शून्य पॉईंट चार अँपिअर इतकी विद्युतधारा सतत पाच मिनिटे प्रवाहित होत असेल तर त्या तारेतून प्रवाहित होणारा विद्युत प्रभार किती असेल? उदाहरणामध्ये दिलेली माहिती आय बरोबर झिरो पॉईंट चार ए, टी बरोबर पाच मिनिट बरोबर पाच गुणिले साठ सेकंद बरोबर तीनशे सेकंद. सूत्र क्यू बरोबर आय गुणिले टी, क्यू बरोबर झिरो पॉईंट फोर अँपिअर गुणिले तीनशे सेकंद. क्यू बरोबर एकशे वीस कुलोम. विद्युत तर त्या तारेतून प्रवाहित होणारा विद्युत प्रभार म्हणजे तारेतून जाणारा विद्युत प्रभार बरोबर एकशे वीस कुलोम इतका असेल. विद्यार्थी मित्रांनो, धाराविद्युत या प्रकरणातील घटक विद्युतधारा हा आपणास पूर्णपणे समजला असेलच. आपण माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.